नमस्कार देगलूरकर, तुम्हा आम्हा सर्वांना ज्या निकालाची प्रतीक्षा होती तो देगलूर नगर परिषदेचा निकाल आज अखेर जाहीर झाला. यंदा जर आपण शहरात पाहिलं तर राजकीय वातावरण पूर्णपणे बदलल्याचं चित्र आहे. यापूर्वी दोन हजार सोळा साली जी नगर परिषदेची निवडणूक झाली होती तेव्हा काँग्रेसची सत्ता आली होती. काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार मोगलाजी शिरशेटवार हे विजयी झाले होते. परंतु यावर्षी जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विजयी पताका फडकावलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विजयमाला बालाजी टेकाळे या विजयी झाल्या आहेत. त्यांनी काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार स्वर्गीय मशनाजी नीलमवार यांच्या पत्नी मनोरमा नीलमवार यांना दोनशे पंचेचाळीस मतांनी पराभूत करत आपला विजयी गुलाल उधळलेला आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर भाजपा जो देगलूर शहरात देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात भाजपाचे आमदार आहेत. एकूणच शहरात भाजपाची सत्ता आहे. मात्र भाजपाच्या ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत लीलाताई गंगाधर भांगे या मात्र तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या आहेत. लीलाताई भांगे या एक हजार चारशे नऊ मतांसह तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या आहेत. तर शिवसेना शिंदे गटाकडून जयश्री बाळू कापते या उभ्या उभा राहिल्या होत्या नगराध्यक्षपदासाठी. त्यांना आठशे सत्तावन्न मतं मिळाली असून त्या शहरात नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत चौथ्या क्रमांकावर राहिलेल्या आहेत. हे एकूणच नगराध्यक्षपदाचं चित्र होतं. परंतु याबरोबरच जर आपण पाहिलं तर यंदाच्या निकालात अनेक अशा धक्कादायक बाबी समोर आलेल्या आहेत. अनेकांना अपेक्षा नव्हती असे चेहरे पडले आहेत, तर अनपेक्षित चेहऱ्यांनी विजय मिळवलेला आहे. जर एकूणच बोलायचं झालं तर शहरात काँग्रेस पक्षातून काही महत्त्वाचे चेहरे होते, जसे की मोगलाजी शिरशेटवार जे काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष राहिलेले आहेत. याबरोबरच अविनाश नीलमवार देगलूर शहरातील युवा तरुण तडफदार नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांची सर्वाधिक चर्चा झाली होती ह्या निवडणुकीत. मात्र काँग्रेसच्या ह्या दोन्ही नामांकित चेहऱ्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. याबरोबरच अविनाश नीलमवार यांच्या पत्नी स्वाती नीलमवार या देखील निवडणुकीला उभ्या राहिल्या होत्या, त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागलाय. मोगलाजी शिरशेटवार हे स्वतःही पराभूत झाले आहेत. नगरसेवक म्हणून त्यांना आपला कौल राखता आला नाही यंदा. अगदी त्यांच्या पत्नीही सुरेखा मोगलाजी शिरशेटवार यांनाही पराभवाचा सामना करावा लागलाय. अशा प्रकारे एकूणच यंदा चित्र आहे. याबरोबरच प्रभाग क्रमांक दहा येथील लढतीची शहरात सर्वाधिक चर्चा झाली होती. तिथे कोण निवडून आले हे तुम्हाला व्हिडिओ समोर समजेलच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मी प्रत्येक प्रभागानुसार प्रत्येक प्रभागात कोण निवडून आला आहे आणि कोणाचा पराभव झालेला आहे, शहरातून कोणते सत्तावीस नगरसेवक निवडून आले त्यांची यादी तुम्हाला वाचून दाखवते. तर प्रभाग क्रमांक एक अ मधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शोभा कर्डलवार निवडून आलेले आहेत. त्यांनी काँग्रेसचे नामांकित चेहरा अविनाश नीलमवार यांचा पराभव केलेला आहे. तर एक ब मधून रोहिणी बालाजी मैलागिरे ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार होते त्यांचा विजय झालेला आहे. प्रभाग क्रमांक दोन अ मधून काँग्रेसचे अब्दुल आहद अमरीन नुरी हे निवडून आलेले आहेत. तर ब मधूनही काँग्रेसचेच मीरा मोहिउद्दीन शेख सालार शेख हे निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक तीन मधून स्नेहा राजाराम कांबळे ज्या काँग्रेसच्या उमेदवार होत्या त्यांचा विजय झालेला आहे. याचबरोबर तीन ब मधूनही काँग्रेसचेच उमेदवार सय्यद हे निवडून आलेले आहेत. चार ब चार प्रभागाबद्दल पाहायचं झालं तर चार अ मधून पुन्हा दोन्ही काँग्रेसचेच उमेदवार आहेत अ आणि ब मध्ये. तर जळबा शत्रुघ्न जळबा वाघमारे आणि मेहबूब बी शेख अब्दुल राशीद हे चार मधून काँग्रेसचे दोन्ही उमेदवार निवडून आलेले आहेत. तर पाच प्रभाग क्रमांक पाचमध्ये पाहायचं झालं तर पाच अ मधून योगेश्वरी लक्ष्मण तोटावार ज्या माजी नगरसेविका राहिलेल्या आहेत त्यांचा पुन्हा विजय झालेला आहे. तर माजी नगरसेवक लक्ष्मण लक्ष्मणा कंधारकर यांनीही आपली विजयी पताका प फडकावलेली आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक सहा येथून काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार स्वतः उभा राहिले होते, परंतु दुर्दैव असं की मोगलाजी शिरशेटवार यांना अगदी अगदी पन्नास साठ मतांच्या फरकाने पराभवाला सामोरं जावं लागलंय. येथून राष्ट्रवादीचे उमेदवार अनिल गंगाराम बोनलावार हे विजयी झालेले आहेत. याबरोबरच सहा ब मधून रत्नमाला कौरवार ज्या राष्ट्रवादीच्या उमेदवार आहेत त्यांचा विजय झालेला आहे. या व्यतिरिक्त सात अ मधून राष्ट्रवादीच्या मीनाक्षी कांबळे, सात ब मधून राष्ट्रवादीचा नामांकित चेहरा असणारे अंकुश देसाई हे निवडून आलेले आहेत. तर आठ अ मधून पुन्हा राष्ट्रवादीचेच दोन्ही उमेदवार आहेत. आठ अ मधून नंदकिशोर शाकावार आणि ब मधून शेख आरशिया फातिमा पाशामिया या निवडून आलेल्या आहेत. तर नऊ मधून अ मधून काँग्रेसचे प्रेमला इतापे या निवडून आलेल्या आहेत. तर ब मधून ज्यांची खूप चर्चा झाली होती, ज्यांच्या समाजकार्याची, ज्यांच्या खुशी सेवाभावी संस्थेची खूप चर्चा झाली असे एकनाथ टेकाळे निवडून आलेत. दहा अ मधून दौलताबादी कुलसुम बी एम आकूब ज्या राष्ट्रवादी ज्या काँग्रेसच्या उमेदवार आहेत त्यांचा विजय झालेला आहे. तर याच प्रभागातील सर्वात चर्चित आणि शहरातील सर्वात चुरशीची लढत ज्याकडे सर्वांचं लक्ष लागून होतं ते म्हणजे दहा ब मधील बालाजी रोयलावार आणि त्यांच्या विरोधात लक्ष्मीकांत पदमवार, जे राष्ट्रवादीचा मोठा चेहरा आहे, ते स्वतः उभा राहिले होते. परंतु दुर्दैवाने लक्ष्मीकांत पदमवार यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. तर बालाजी रोयलावार यांनी विजयी गुलाल उधळलेला आहे. याचबरोबर अकरा अ मधून राष्ट्रवादीच्या बेगम सय्यद निसार जबीन निवडून आलेल्या आहेत. तर अकरा ब मधील लढत जी अविनाश निलमवार यांच्या पत्नी स्वाती निलमवार आणि लक्ष्मीकांत पदमवार, राष्ट्रवादीचे जे नामांकित चेहरा आहे, जसं की मी सांगितलं लक्ष्मीकांत पद्मवार यांच्या पत्नी उज्ज्वला पद्मवार यांच्यात ही लढत झाली होती. तर अकरा ब मधून राष्ट्रवादीच्या उज्ज्वला पद्मवार निवडून आलेल्या आहेत. त्यांनी अविनाश निलमवार यांच्या पत्नींचा पराभव केलेला आहे. बारा अ मधून सुमंत कांबळे जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. पुन्हा ब मधूनही म्हणजे बारा हा शहरातील सर्वात मोठा प्रभाग होता. इथे तीन वॉर्ड होते ज्यातून अ, ब आणि क या तिन्हीमध्येही राष्ट्रवादी काँग्रेसचेच उमेदवार आलेले आहेत. त्यांची नावं मी पुन्हा एकदा वाचून दाखवते. अ मधून राष्ट्रवादीचे सुमंत कांबळे, ब मधून राष्ट्रवादीच्या पल्लवी ध्याडे आणि क मधूनही राष्ट्रवादीच्या कलावतीबाई मोरे या निवडून आलेल्या आहेत. आणि शहरातील सर्वात शेवटचा प्रभाग तेरा येथून पुन्हा काँग्रेसचे दोन उमेदवार आलेले आहेत, रत्नमाला पेशमवार आणि लालू हुल्लाजी कोयलावार. अशा प्रकारे आपण एकूणच पाहिलं की शहरातील सत्तावीस नगरसेवकांची यादी, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पंधरा नगरसेवक निवडून आलेले आहेत, तर काँग्रेसला मात्र बारा जागांवर समाधान मानावं लागलं आहे. आणि यातील धक्कादायक पराभव म्हटले तर अविनाश निलमवार खुद्द पराभूत झालेले आहेत. याबरोबरच माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिशेटवार यांचाही पराभव झालेला आहे. आणि सर्वात कुतूहलाची बाब म्हणजे शहरात ज्या पक्षाची सत्ता आहे, ज्या पक्षाचे आमदार आहेत जितेश अंतापूरकर भाजपा, या पक्षाला मात्र सत्तावीस पैकी एकही जागा मिळवण्यात यश आलेलं नाही. जितेश अंतापूरकर मागील नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या वेळी काँग्रेस पक्षात होते दोन हजार सोळा साली. त्यावेळी मात्र काँग्रेसचे बऱ्यापैकी उमेदवार निवडून आले होते आणि भाजपाला कमीत कमी दोन जागा मिळालेल्या होत्या. परंतु यावर्षी जर आपण पाहिलं तर खुद्द भाजपाचे आमदार असूनही नगराध्यक्षपदी तर नाहीच नाही, पण शहरात आमदार साहेबांना एकही नगरसेवक निवडून आणण्यात यश आलेलं नाही. आता हे दुर्दैवच म्हणावं लागेल. यावरून हे दिसून येतं की आमदारांचा स्थानिक पातळीवर अगदी त्यांच्याच मतदारसंघात देगलूर शहरात जिथे ते राहतात तिथे त्यांचा जनसंपर्क कमी पडतोय किंवा भाजपाचं जनसंघटन अजून मजबूत करण्याची गरज आहे, हे या निकालावरून स्पष्ट होत आहे. या व्यतिरिक्त जर पाहिलं तर शिवसेना शिंदे गटाकडूनही कुणालाही एकही नगरसेवक जिंकून आलेले नाहीत. याबरोबरच दोन अपक्ष उमेदवार होते, त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागलाय, असं एकूणच चित्र आहे. देगलूर शहरातील या निकालावर तुमचं काय मत आहे? तुमच्या काय अपेक्षा होत्या? तुमच्या प्रभागातून जे नगरसेवक निवडून आलेत त्यांच्याबाबत तुम्ही संतुष्ट आहात का? त्यांच्याकडून तुमच्या प्रभागातली कामं होतील का? प्रलंबित प्रश्न मार्ग ला मार्गी लागतील का? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पाहत रहा Azad Marathi.